विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं आहे, तर महाविकास आघाडीला मोठ्या अपयशाचा सामना करावा लागला आहे. एकीकडे राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत, तर दुसरीकडे विरोधी पक्षाला मिळालेल्या अपयशानंतर पराभवाची कारणं आता विरोधी पक्षातील नेत्यांकडून शोधली जात आहेत. यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला विधानसभेत आलेल्या अपयशानंतर आता पक्ष संघटनेत मोठे बदल करण्यात येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे शरद पवार गटात आता भाकरी फिरवली जाणार का अशी ही चर्चा सुरू आहे. याविषयी आमदार रोहित पवार यांनी देखील एक सूचक विधान केलं आहे. ते नेमकं काय म्हणाले आहेत हे पाहूयात. रोहित पवार यांनी आज पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की शरद पवार नेहमी सांगत आले आहेत की योग्य वेळी भाकरी फिरवावी, मग आता तुमच्या पक्षात आणि संघटनेत भाकरी फिरवण्याची वेळ आली आहे असं वाटतं का? यावर उत्तर देताना रोहित पवार म्हणाले की 100% ती वेळ आलेली आहे. शरद पवार आणि जयंत पाटील हे स्वतः त्यामध्ये लक्ष घालतील आणि संघटनेत पुढच्या काही दिवसात मोठे बदल करतील असं सूचक विधान रोहित पवार यांनी केलं आहे.
एक तर जी कुठली जबाबदारी माझ्यावर आजपर्यंत टाकलेली आहे, जेव्हा कुटुंब फुटलं, पार्टी फुटली, नाही तर अजून बरेच काही अडचणी जेव्हा आल्या होत्या तेव्हा मी नौखा असून सुद्धा पहिला टर्मचा आमदार असताना सुद्धा मी मनापासून तिथं कार्य केलेलं आहे, काम केलेलं आहे. बारामती लोकसभेची पण जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी आणि सुप्रियाताईंनी तिथं माझ्यावर टाकली होती. लोकसभेमध्ये काय निकाल लागला याचा अंदाज आपल्या सगळ्यांना तिथं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये मी फर्स्ट टाइमचा आमदार असताना सुद्धा 35 मतदारसंघामध्ये जाऊन तिथं प्रामाणिकपणे कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने काम केल्यानंतर जी कुठली जबाबदारी आदरणीय पवार साहेब, जयंत पाटील साहेब आणि सुप्रियाताई माझ्यावर देतील आणि जी राज्याची सुद्धा असू शकते ती मी प्रामाणिकपणे तिथं काम करेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची बैठक पार पडली आणि त्यामध्ये पक्षाचे गटनेते म्हणून जितेंद्र आव्हाड यांची निवड करण्यात आली आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रतोद म्हणून रोहित RR Patil यांची निवड करण्यात आली आहे, तर प्रतोद म्हणून उत्तम जानकर यांची निवड करण्यात आली आहे. त्यामुळे या निवडीनंतर आता रोहित पवार यांच्यावर वेगळी कोणती जबाबदारी दिली जाणार याविषयी देखील चर्चा रंगली आहे. या संदर्भातही रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत सूचक विधान केलं आहे. रोहित पवार म्हणाले की पक्षाच्या बैठकीत आपणच विनंती केली होती की रोहित पाटील यांना मुख्य प्रतोद म्हणून संधी द्यावी, त्यामुळे माझ्यावर अन्याय झाला हे बोलणं योग्य ठरणार नाही. मात्र येत्या काळात आपल्याला वेगळी संधी मिळू शकते असं विधानही त्यांनी यावेळी केलंय.
प्रत्योतचं काम हे महत्वाचं असतं, पण हेच गोष्ट तुम्ही समजून घ्या की आमच्याकडे एक तर नेते राहिलेले नाहीत.
आणि पवार साहेबांचा प्रयत्न आहे की नवीन चेहरा तिथे संधी द्यावी आणि त्यांना तिथं घडवायचं. माझे 5 वर्ष झालेले आहेत. मुख्य प्रत्येकचं काम काय असतं याचा अंदाज नक्कीच तिथं मला लागलेला आहे. त्यामुळे मी अंदाज लागून मी परत त्या पदावर तिथं बसलं हे मला योग्य वाटत नव्हतं. त्यामुळे एका नवख्याला संधी तिथं दिली तर तो योग्य पद्धतीने तिथे पार पाडेल. आम्ही मार्गदर्शन करण्यासाठी तिथं आहे. आणि मी तुम्ही जर बघितलं तर न जिल्हा परिषदला पद घेतलं होतं, न महाविकास आघाडी सरकार असताना पद तिथं घेतलं होतं. पण येत्या काळामध्ये योग्य असं पद माझ्या अनुभवाला आणि जो काही संघर्ष त्या ठिकाणी मी केलेला आहे ते योग्य असं पद पार्टीकडनं सुद्धा मला मिळेल आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा ते मिळेल असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष संघटनेत कोणते मोठे बदल होणार आणि त्यामध्ये rohit pawar यांच्यावर कोणती जबाबदारी सोपवली जाणार हे आता येत्या काळातच स्पष्ट होईल. राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा loksatta live.